ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. Kinwat तालुक्यातील मौजे सारखनी येथे मध्यरात्री दोन ठिकाणी दरोडेखोरांनी दरोडा टाकला. ही घटना मध्यरात्री सारखनी येथे घडली आहे. किनवट माहूर तालुक्यातील मध्यभागी सारखनी गाव हे मोठी बाजारपेठ असून व्यापारी लोकांची उलाढाल मोठ्या प्रमाणात सुरू असते. सदरील बाजारपेठेत चोरीचं प्रमाण खूप जास्त वाढलं आहे. त्यातील सध्याच्या काळात Vedanshi agro agency and irrigation कृषी केंद्र दुकान आणि Sai Kalpesh bar and restaurant Sarkhani दुकान मध्यरात्री दरोडेखोरांनी दरोडा टाकला. ही घटना काल मध्यरात्री घडली आहे. दरोडेखोरांनी दुकानातील फवारणी पंप, 1 HP motor 3, 3 HP motor 2, ball wall 5, काउंटरमधील cash अंदाजा 26,000 काही चिल्लर लंपास केली. साई कल्पेश बार अँड रेस्टॉरंटमधील अंदाजा 1,500 ते 2,000 रुपये काही चिल्लर दरोडेखोरांनी लंपास केली आहे. सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री रमेश जाधव सर हे पुढील दरोडेखोरांना पकडण्यासाठी छानबीन करीत आहेत. Maharashtra Police News 24 साठी किनवट प्रतिनिधी फिरोज सय्यद. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.